Hello everyone, welcome to our channel, ज्याचं नाव आहे travel with us. तर आज मी तुम्हाला इथे घेऊन आले, एक ओल्ड मॉनेस्ट्री आहे जी दिसते तुम्हाला, तर तिथे मी तुम्हाला घेऊन आले. तिथून तुम्हाला दिसणार आहे जार्डिम डी मोरो या गार्डनचा सुंदरसा व्ह्यू, त्याचबरोबर नदीचा पण व्ह्यू दिसणार आहे तुम्हाला. चला मग तर पाहूयात. तर हे जे तुम्ही पाहत आहात ते समोर दिसते, हे आहे जार्डिम डी मोरोचं छानसं गार्डन आणि इथूनच तुम्हाला दिसणार आहे हा सुंदर असा नदीचा व्ह्यू. थोडं उंचावर उंचावर आहे हे ठिकाण, त्याच्यामुळे तो व्ह्यू इतका सुंदर दिसतो ना, खूप छान व्ह्यू दिसतोय. आणि ही जी मॉनेस्ट्री जी तुम्ही पाहत आहात ही खूप अशी ओल्ड अशी मॉनेस्ट्री आहे. तर हे पण एक इथलं टुरिस्ट स्पॉट आहे. छोटे छोटे अशा व्हेकल इथं घेऊन येतात टुरिस्टना, ते तुम्ही पाहू शकाल. खूप असं ओल्ड आणि छानसं असं हे मॉनेस्ट्री आहे. ही आहे नदी. या नदीमध्ये तुम्ही ना बोटिंग करू शकता. त्याच्यानंतर इथे या नदीमध्ये मोठे मोठे क्रूज पण आहेत, तर तुम्ही तिथे क्रूज पण करू शकता तुम्ही. आणि या क्रूज तुम्हाला समुद्रात पण घेऊन जातील. ही नदी समोर मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की समुद्राला मिळते, अटलांटिक ओशनला मिळते पुढे जाऊन. तर तुम्ही ते अटलांटिक ओशनमध्ये पण राईड करू शकता. अशी पण इथे एक मोठी क्रूज आहे. तर एक खूपच छान असा एक्सपिरियन्स आहे इथे, तुम्ही तुम्ही घेऊ शकाल. कधी आला तर नक्कीच तुम्ही इथे बोटीतून फिरू शकता.